जेव्हा भीमाने कर्णाला मारण्याची शपथ घेतली. शीर्षक कितीही विचित्र वाटेल, हे खरे आहे की अर्जुनाद्वारे अर्थातच भीमसेनाने कर्णाला मारण्याची शपथ घेतली होती. तसेच भीमसेनाने शकुनीचा वध सहदेवाकडून केला जाईल अशी शपथ घेतली होती. फाशी खेळताना भीमाने दुर्योधनाची मांडी फोडून दुःशासनाचे रक्त पिण्याचे व्रत केले अशी प्रचलित आख्यायिका आहे. अर्जुनाने एकाच वेळी कर्णाला मारण्याचे व्रत घेतले आणि सहदेवाने शकुनीला मारण्याची शपथ घेतली असाही चुकीचा समज आहे. टीव्ही मालिकांमध्येही अशाच घटना दाखवल्या जातात, पण प्रत्यक्षात जे घडले ते पूर्णपणे वेगळे होते. हे श्री माधवाचार्य होते. त्यांनी महाभारत तात्पर्य निर्णयामध्ये यांनी फाशीच्या खेळानंतर तिन्ही प्रतिज्ञा केल्या. भीमानेच हे सत्य अधोरेखित केले होते. मूळ महाभारतात ही तीच कथा आहे. दुर्दैवाने महाभारत लक्षणीयरित्या पातळ आणि विकृत केले गेले आहे आणि या अतिशय महत्त्वाच्या पैलूला मुरडण्यात आले आहे. फाशीच्या खेळादरम्यान भीमसेन हा एकमेव आहे जो गुन्ह्याचा निषेध करतो. खरं तर तो युधिष्ठिरावर खूप नाराज होतो आणि सहदेवाला आग आणण्यास सांगतो, जेणेकरून तो युधिष्ठिराचे हात जाळू शकेल. अर्जुनाने आक्षेप घेतल्यानंतर भीम त्याला सांगतो की जेव्हा वडील चुका करतात तेव्हा त्यांना त्यांच्या शब्दाने अपमान करणे ही त्यांना शिक्षा देण्यासारखे असते. या तत्वाचा उल्लेख भगवान कृष्णाने नंतर युद्धाच्या सतराव्या दिवशी केला. जेव्हा अर्जुन युधिष्ठिराला मारण्याचा विचार करतो, होय, अर्जुन युधिष्ठिराला मारण्याचा प्रयत्न करतो. नंतर पांडव जेव्हा दुसऱ्यांदा फाशीचा खेळ गमावतात आणि राजवाड्यातून बाहेर पडायला लागतात तेव्हा कर्ण आणि शकुनीच्या मदतीने दुःशासन आणि दुर्योधन पांडवांचा अपमान करू लागतात. त्यावेळी भीम पुन्हा एकदा दुःशासन आणि दुर्योधन यांच्या विषयीच्या आपल्या व्रताचा पुण्य पुनरुच्चार करतो आणि मग तो दोन अतिशय मनोरंजक प्रतिज्ञा करतो. मी पवित्र ग्रंथावर उपलब्ध अनुवादातून उद्धृत करतो. मी दुर्योधनाचा वध करीन, धनंजय कर्णाचा वध करीन आणि सहदेव त्या जुगारी शकुनाला फाशी देऊन मारीन. मी या सभेत या अभिमानास्पद शब्दांची पुनरावृत्ती देखील करतो, जे देव निश्चितपणे सांगेल.
चांगले करतील. जर आपण कधी कुरूंशी युद्ध केले तर मी माझ्या गदा युद्धात या दुःखी दुर्योधनाचा वध करीन आणि त्याला जमिनीवर साष्टांग दंडवत घालीन. त्याच्या डोक्यावर आणि या दुष्ट माणसाबद्दल दुःशासन जो बोलण्यास शूर आहे, मी सिंहाप्रमाणे त्याचे रक्त पिईन. यानंतर अर्जुन आणि सहदेव दोघेही नवस करतात. ते दोघे भीमाला मानतात आणि त्याला सांगतात की भीमाच्या निर्देशानुसार ते कर्ण आणि सहदेवाचा वध करतील. महाभारतात खऱ्या अर्थाने भगवान श्रीकृष्ण हे दिग्दर्शक असताना भीमसेन हे पटकथा लेखक आहेत, जे कृष्णाच्या योजनानुसार घटना घडतील याची खात्री देतात.